बेहदची परम महाशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बापूजी लाईव्ह तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस भाग दुसरा. बेहदच्या मुलांचे श्रेष्ठ कर्तव्य म्हणजे परमशांतीने विश्व परिवर्तन करणे होय. या स्थूल जगात, सूक्ष्म जगात नित्य अनंत घडामोडी घडत आहेत, पण त्या कशासाठी होत आहेत? सूर असुर ह्यांच्यातील हा संघर्ष स्वतःची एक सत्ता स्थापन करण्यासाठी होत आहेत. त्यासाठी एकीकडे महायुद्धाची तयारी आणि दुसरीकडे शांतीच्या मार्गाचा अवलंब केला जात आहे. जागतिक महायुद्ध तर सर्वांना परिचित आहे, पण परमशांतीच्या मार्गाने समस्त विश्वाचे परिवर्तन कोण, कधी आणि कसे करवून घेणार आहे, हे एक परम गूढ रहस्य आपण या आध्यात्मिक चर्चेतून ऐकूयात. बापूजींबरोबर एक आध्यात्मिक चर्चा आता आपण ऐकणार आहोत. बापूजींनी बेहदच्या मुलांना नष्टोमोहा होण्याची अट घातलेली आहे. तर ज्ञानी आत्मा आत्मस्वरूपात असताना स्वतःला स्वयं सूचना देत पुन्हा पुन्हा संकल्प करत असतो की नष्टोमोहा स्मृतिलब्धा व्हायचे आहे. बापूजी मुलांना कर्तव्याची जाणीव करून देताना म्हणतात की परमशांतीचे व्हायब्रेशन्स आता आपण टाकायचे आहेत, नष्टोमोहा बनायचे आहे, परमशांती आत्मस्वरूप बनण्याचा प्रयत्न करायचा आहे, बेहदच्या परमपित्याचे स्मरण करायचे आहे, स्मरण करून परमशांतीचे व्हायब्रेशन्स टाकायचे आहेत आणि दुसरे काहीही करायचे नाही. सगुण रूपाचे ध्यान करावे की निर्गुण रूपाचे ध्यान करावे? या प्रश्नाचे उत्तर देताना बापूजी म्हणतात की निर्गुण रूपाकडून काहीही मिळत नाही. हे तर आपल्या शास्त्रात लिहिले आहे, अहम ब्रह्मास्मी. सर्वच सगुण रूपाची पूजा करतात ना? जे काही अवतार असतील, विष्णूचे अवतार असो किंवा मग शिवाचे अवतार असोत, साऱ्या अवतारामध्ये आता हिंदू शास्त्रात साकार सगुण रूपाचीच पूजा केली जाते. विष्णूचे स्मरण केले तर तुम्ही सरळ विष्णुपुरीमध्ये जाणार, रामाचे स्मरण केले तर साकेत लोकात, कृष्णाचे स्मरण केले की सरळ गोलोक विष्णुपुरीमध्ये जाणार आणि नंतर तेथून तुम्ही परमधामात जायचे असेल तर तुम्ही विष्णुपुरीतून जाऊ शकता. सगुण साकारी रूपाचे स्मरण केले तर तुम्ही लवकर जाणार. निर्गुण निराकारी तर तो भावातीत असतो ना, तो तुम्हाला कशी बरं हेल्पलाईन देणार? जसे माझे देखील परमधामामध्ये एक निर्गुण निराकारी रूप आहे, परंतु ते तुम्हाला हेल्पलाईन देणार नाही. मला सुद्धा ते हेल्पलाईन देणार नाही. मला सुद्धा हेल्पलाईन हवी असेल तर माझे दुसरे एक रूप मल्टिव्हर्सच्या चाळीस कलेमध्ये आहे, त्याच्याकडून मी मदत घेत असतो.
मल्टिवर्सचे काही डिटेल्स पाहिजेत का? तर या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आकारी रूपाकडूनच शक्ती मिळते. नेहमी भक्ती मार्गामध्ये काय म्हटले आहे? तुम्हाला जे काही मिळेल ते कुणाद्वारे मिळेल? देवतांकडून मिळेल. ते देवता देतील. त्रिदेव आहेत ना, ब्रह्मा विष्णू शंकर, तर त्यांची उपासना करतात ना. जे शिवाची उपासना करतील ते सरळ शिवपुरीत जातील. ते शिवपुरीत गेले तर त्यानंतर ते निराकारी बनून परमधामामध्ये जातील. परमधामात डायरेक्ट जाण्यासाठी खूप कालावधी लागतो. निराकाराचे स्मरण केल्याने तर तो निर्गुण निराकार आहे. तो तो तर भावातीत आणि कर्मातीत आहे. तो तुम्हाला काय आणि कसे देणार? ज्ञानी आहात, बुद्धीने विचार करा. जे काही देणार ते साकारी. या स्वरूपात ते मुलांवर प्रेम करतात. प्रेमच शक्ती आहे, ती आपल्या मुलांना ते देत असतात. तुमचे पिता सुद्धा आकारी रूपात आहेत. ते तुम्हाला समजून घेत असतात. ते साकारी आहेत म्हणून ते समजून घेतात. स्वतः साकारी स्वरूपाचा अनुभव करत असतात. साकारी स्वरूपात या दुनियेतील दुःख दर्द याची जाणीव त्यांना होत असते. म्हणूनच तो परमात्मा पित्याला व्हायब्रेशन देत असतो. तुमच्या पित्याला सांगतो की मुले अशी फसली आहेत, तर त्यांना त्यातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी नवीन आयडिया द्यावी म्हणून. तर तुमच्या पित्याने आता तुम्हाला बाहेर काढण्यासाठी ही आता नवीन आयडिया दिली आहे. आता मुले फटाफट बाहेर काढली पाहिजेत. फटाफट बाहेर काढा, मुलांना बाहेर उडवा, फरिश्ता बनवा. व्यक्तमधून अव्यक्त बनवायचे आहे. जो कोणी मिळेल साकारी मिळेल. जे BK मध्ये गेले आहेत त्यांच्या वाणीमध्ये सांगितले आहे ना, चित्रात विचित्रचे स्मरण करा. चित्र तर साकाराचे असते आणि विचित्र म्हणजे निराकार. त्याच्या ते निराकार लाईट स्वरूप असते, त्याला विचित्र म्हणतात. म्हणूनच भक्ती मार्गात फक्त परमात्म्याला समर्पण करण्याचा, त्याला प्रेम अर्पण करण्याचा भाव असतो. बापूजी पुढे स्पष्टीकरण देतात की काय निर्गुण निराकाराकडून प्रेम मिळेल का? परंतु परमधामात तर खूप सारे निर्गुण निराकारी आत्मे आहेत. कोणत्या शिवाचे स्मरण करणार तुम्ही? ते सारेच तर शिव बनले आहेत. ते सारे शिव आहेत. जे सारे परमधामामध्ये पोहोचले आहेत, ते जेव्हापासून शिव बनले आहेत ते सारे शिवच आहेत. तर तुम्ही कोणत्या शिवाचे स्मरण ध्यान करत असता? तर असे परमपिता येथे बेहदच्या कलेच्या परमधामात खूप आहेत. बेहदच्या कलेचे ब्रह्मांड सुद्धा खूप आहे. तर कोणत्या बेहदच्या कलेच्या परमपित्याचे तुम्ही स्मरण करणार? जो साकारी स्वरूपात आहे त्याचे स्मरण करणार.
चित्र में विचित्र को याद करोगे तरच प्रेम मिळेल. तर प्रेम निर्माण होईल की माझे दादाजी आहेत, तर दादाजी समजून कधी प्रेम निर्माण होत असते. जेव्हा साकारी स्वरूपात पाहिलेले असते तेव्हा ते प्रेम येते. काय वरती निराकारी स्वरूपात तुमचे दादाजी आहेत का? ते सुद्धा तुमचे दादाजी आहेत, परंतु ते तुमच्यावर प्रेम करत नाहीत. ते तर भावातीत, कर्मातीत आणि गुणातीत आहेत. ते जे तुमचे दादाजी आहेत ते सुद्धा निराकारी आहेत, आकारी देखील आहेत आणि साकारी देखील, म्हणजेच तीनही स्वरूपामध्ये ते काम करत आहेत. परंतु मुलांचे दुःख आणि दर्द त्यांना समजणार नाही. तुम्हाला शक्ती देणार कोण? तर साकारी. त्यांनाच हे दुःख आणि दर्द समजणार. नवनवीन प्रयोग प्रत्येक वेळेला. दोन हजार अठरामध्ये सुद्धा मुलांना पॉवर देण्याचा एक एक्सपेरिमेंट त्यांनी केला होता, परंतु ती पॉवर खूप कमी होती. पॉवर अगदी शून्य पूर्णांक पंचवीस कलेची होती. या एवढ्याशा कलेने काय होणार? आणि मुले सुद्धा आत्मस्वरूपात नव्हते, म्हणजेच सूक्ष्म वतनवाले सुद्धा आले आणि मधूनच पॉवर खाऊन गेले, म्हणून ते काम झाले नाही. नाहीतर दोन हजार अठरामध्ये लवकरात लवकर विलीन करून घेण्याकरता काम केले गेले होतेच की. मुलांना लवकर सामावून घेण्यासाठी बिना मेहनत, कोणत्याही कष्टाशिवाय सर्व काही मिळेल. बेहदच्या आकारी पित्याला वाटते की त्यांच्या मुलांना मेहनत करावी लागू नये, त्यांना कमीत कमी मेहनत आणि जास्तीत जास्त फळ मिळावे. बेहदच्या मुलांना कमी कष्टात मिळावे, कारण ते साकारी दादाजी आहेत. त्यांना माहीत आहे ना की साकारी रूपात राहून, व्यक्तमध्ये राहून कर्मबंधने तोडणे, कर्मातीत अवस्था बनणे, भावातीत अवस्था बनणे, त्रिगुणातीत बनणे किती मुश्किल आहे. म्हणून मुलांना हे स्पेशल गिफ्ट दिलेले आहे. हीच लिफ्टची गिफ्ट आहे बरं. वाणीत ज्यांनी सांगितले आहेच की अंतसमयी तुमचे पिता तुम्हाला लिफ्टची गिफ्ट देतील, म्हणून ही सर्वात मोठी लिफ्टची गिफ्ट आहे. मुलांना कष्टाशिवाय उचलणे. तर पिताजी मेहनत का बरं करून घेतील? आपले पिता आहेत तर काय ते आपल्याकडून मेहनत करून घेतील? ते पिता आहेत, ते आपल्या मुलांचे दुःख बघून त्यांना हेल्पलाईन तर देतील ना, की फक्त बघतच राहतील की माझी मुलं किती दुःखी आहेत, तर तो खुश होईल. तर मुलं जेव्हा खुश होतील तेव्हाच पिता खुश होईल. मग ते कुणाचेही पिता असू द्यात. हे तर बेहदचे पिता आहेत, ते सर्वांना हेल्पलाईन देतील. त्यांची तर इच्छा आहे, म्हणूनच ते सर्व काही रोखून ठेवलेले आहे ना. आतापर्यंत कोणी रोखून ठेवले आहे? त्यांनीच तर हे सगळं महायुद्ध वगैरे रोखून ठेवलंय. मग भले दादाजी साकारामध्ये संकल्प करत आहेत, दादाजी विचार करत आहेत, अरे आता नको, आता तिसरे जागतिक युद्ध थांबवावे.
अरे नको, मला हेच नको आहे. तर दोन हजार पासून मी बिलकुल अंतःकरणापासून संकल्प केला की तिसरे जागतिक युद्ध होऊ देणार नाही. हा माझा संकल्प होता. नाही, कोणत्याही प्रकारे मी ते होऊ देणार नाही. दोन हजार अठरा पर्यंत आपण पूर्णपणे परमशांतीचे व्हायब्रेशन्स पसरवून हाच विचार केला होता. दोन हजार सतरामध्ये परमशांती मंत्र दिला, परंतु त्यावेळेला मुले खूप कमी होती ना, ते सुद्धा पॉवरफुल नव्हते. परंतु हा जो एक्सपेरिमेंट मुलांना दिलेला आहे ती दोनशे टक्के पॉवर मुलांमध्ये आभाच्या माध्यमातून दिली जाईल. तिची आतून एंट्री रिव्हर्स आहे. हे नवीन इन्व्हेन्शन म्हणजेच संशोधन आहे, एक्सपेरिमेंट आहे. मुलांना एक्सपिरियन्स देण्यासाठीचा एक्सपेरिमेंट म्हणूयात. मुले कधी कधी खूप नाराज होतात ना, मी कसे बनू, कसे वरती जाऊ, कसे व्यक्तमधून अव्यक्त स्वरूप धारण करू, कसे फरिश्ता बनू वगैरे वगैरे. तर फरिश्ता बनण्यासाठी भले तो कसाही मुलगा असू द्या, नंतर ते त्याच्यावर प्रेशर आणि दबाव टाकतील आणि नंतर बघेल आता थोडा थोडा करून मुलांना पुश ऑन करणं चालू आहे. जास्त दबावाची गरज पडेल तर तो आतून अधिक दबाव टाकेनच. तो तर करू शकतो ना. बेहदचे आकारी पिता त्यांच्या मुलांवर खूप प्रेम करतात बरं, हे त्या मुलांना माहीत नाही. मला माहीत आहे ना की ते तुम्हाला वाचवण्यासाठी आजपासून साडेतीन हजार वर्षांपूर्वी या नऊ लाख मुलांना वाचवण्यासाठी माझ्यावर सुद्धा रागावलेले होते. आम्ही तर पूर्ण मल्टिव्हर्सचा एक गोळा बनवून पूर्णपणे विलीन करून निघून जात होतो. बेहदच्या विश्वाच्या पीएमने म्हटले, नाही, तुम्हाला येथे खाली जायचे आहे तर तुम्ही जात आहात. नंतर त्यांनी म्हटले की माझी मुले फसली आहेत, तुम्ही जात आहात तर जा, थोडा अनुभव घ्या. आम्ही विचार केला, चला जात आहोत. साडेतीन हजार वर्षे आकारी रूपात राहून ऑब्झर्वेशन केले. नंतर एका जन्माकरता येथे आलो. सर्व मुलांची हेल्पलाईन वरती आहे. बापूजी म्हणजे सर्वोच्च परमात्म्याच्या धर्तीवर हा एकच धर्म जन्म झाला आहे का? बापूजी म्हणतात, हो, मी एकदाच आलो आहे. BK च्या वाणीत म्हटले आहे ना, बेहदचे पिता एकदाच आलेले आहेत, कधी आले नव्हते आणि येणार सुद्धा नाहीत. येथे तर मुले फसली आहेत. तर त्यांनी तुमच्या पिताजींनी सांगितले की मुलांना घेऊन या आणि त्यासाठी मी देखील फसलो आहे. आता तुम्हाला बरोबर घेऊन जाईन तरच मी जाऊ शकतो, नाहीतर तुमचे पिता म्हणतील की तुम्ही वायदा केला होतात आणि रिकाम्या हाताने तर जाऊ शकत नाही.
मुलांना घेतल्याशिवाय आता मी जाऊ शकत नाही, म्हणून मुलांना घेऊन जाण्यासाठी आलो आहे. जसे BK म्हणतात ना, शिवबाबा घेऊन जाण्यासाठी आले आहेत, परंतु त्यांना माहीत नाही की ते ज्या शि निराकारी शिवबाबाचे स्मरण करत आहेत ते परमधामात त्यांच्याकडे. तर हे तर फक्त एक कलेचे प- ब्रह्मांड आहे आणि त्यांचा शिवबाबा जेव्हा मूळ स्वरूपात होते तेव्हा ते एक कलेचेच होते. आता तर त्यांच्याकडे या ब्रह्मांडाच्या पहिल्या परार्धात, या वेळेला ब्रह्माचे पन्नास वर्ष म्हणजे एका परार्धाचा कालावधी संपून गेला आहे. आता त्यांच्याकडे कोणतीही पॉवर नाही आणि तो निर्गुण निराकार तर काहीच करू शकत नाही, जो अंतसमयी महाकाल अग्नी निर्माण करून करू शकतो. जेव्हा ब्रह्माचे शंभर वर्ष पूर्ण होत असतात तेव्हा तो निर्गुण निराकार या सूर्यात प्रवेश करून ब्रह्मांडाचा महाकाल अग्नी निर्माण करत असतो. अशा प्रकारे महाशिव महाकाल बनून अनंत कोटी ब्रह्मांडांना आपल्या रोमारोमामध्ये सामावून घेत असतो. त्यांच्याकडे तर साधी महाकाल अग्नीच आहे, अजून दुसरे काही नाही. महाकाल अग्नी तर सारी दुनिया जळतच असते. ही पाच तत्वांची दुनिया जळत असते. सूक्ष्म जगत पूर्ण ब्रह्मांड जळत असते. अनंत कोटी ब्रह्मांडे जळत असतात. त्याची तर वेदना होत असते. आत्म्यांना जे दुःख होत असते ते असहनीय दुःख असते. किती ते तर आपण विचारही करू शकत नाही. मी आत्मस्वरूपामध्ये संपूर्ण गॅलेक्सी विलीन होत असताना त्या दृश्याचा अनुभव घेतलेला आहे. तर तो महाकाल अग्नी जसे दहा कलेची महाकाल अग्नी विलीन करून घेण्यासाठी आता जो महाकाल अग्नी निर्माण होईल तर अनंत कोटी ब्रह्मांडे जे स्थूल वतन जळतील, पूर्ण ब्रह्मांडे जळतील, तर काय हाल होतील. स्थूलवतन सूक्ष्मवतन परमधामात आत्मे निराकारी असतात, त्यांना काहीही होत नाही, त्यांना आग लागत नाही, ते परम लाईटचे असतात. जे परम लाईटचे असतात त्यांना काल अग्नी महाकाल अग्नी काहीही करणार नाही. परंतु जे दहा कलेपेक्षा कमी कलेचे आत्मे आहेत ना, ते तर महाकाल अग्नीत विलीन होऊन जातील. निराकारी आत्मे देखील जे दहा कलेपेक्षा कमी आहेत तेही विलीन होतील. परंतु परमधामामध्ये जर एक कलेचे आत्मे आहेत आणि जेव्हा महाकाल प्रलयात महाकाल अग्नीची वेळ सुरू होत असते तर ते शिवब्रह्म शिव ब्रह्मांडाचे जेवढे पण शिव आहेत त्यांना सुद्धा माहीत होत नाही की उद्या महाकाल प्रलय होणार आहे. शिवाला सुद्धा हे माहीत नसते. महाकाल प्रलयाबद्दल निर्गुण निराकाराला सुद्धा माहीत नसते. ब्रह्मांडाचा रचनाकार शिवाला देखील माहीत नसते की महाकाल प्रलय होणार आहे. आणि ते एकदम संपूर्ण गॅलेक्सी म्हणजे आकाश गंगे गंगेतील सर्व अनंत कोटी ब्रह्मांडे दहा कलेच्या महाकाल अग्नीमध्ये जळून भस्म होतो.
काय विचार करू शकता? काय हाल होत असतील? महाकाल अग्नी कशी होईल विचार करू शकता? जसा विजेचा करंट असतो, वीज खाली पडते ना, तर ती वीज शरीरासाठी आहे ना? हो, मग ते शरीर जाळेल ना. आपण अनुभूतीची गोष्ट करत आहोत. किती वेदना होत असतील याचा विचार करा, किती दुःख होत असेल. जर हात जळाला तरी एवढी असहनीय वेदना होते, तर ती वेदना किती मोठी असेल. म्हणून तेच तर आपण करू इच्छित नाही ना. नंतर अखेरीस तर परत संपूर्ण मल्टिव्हर्समध्ये शंभर कलेची महाकाल अग्नी होईल. तेव्हा या या आधी सुद्धा मल्टिव्हर्सच्या रचनाकाराने हे मल्टिव्हर्स दोनदा विलीन केले होते. तेव्हा शंभर कलेची महाकाल अग्नी, मग गॅलेक्झी असो, युनिव्हर्स असो, युनिव्हर्सच्या निर्मात्याने सुद्धा आपले युनिव्हर्स सतरा वेळा महाकाल अग्नीत विलीन केले आहे. आपले युनिव्हर्स सोळा कलेचे आहे. सोळा कलेच्या महाकाल अग्नीत जाळून भस्म करून टाकत असतो युनिव्हर्सचा रचनाकार. नंतर तो हळूहळू काल अग्नीतून परम अग्नीत, परम अग्नीतून परम आकाशात, परम आकाशातून पुन्हा हळूहळू परम महातत्वात आणि नंतर परम लाईटमध्ये परावर्तित करून टाकत असतो. ही सर्व शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. नंतर तो त्याच्या मूळ निराकारी स्वरूपात येत असतो. निर्गुण निराकारामध्ये पॉवर येत असते, परंतु ती पॉवर कमी होत असतेच ना. जितक्या वेळेला सृजन विसर्जन केले जात असते तेव्हा ती पॉवर कमीच होते. मग ते ब्रह्मांड असो, महाब्रह्मांड किंवा युनिव्हर्स असो, तर हळूहळू त्याच्या रचनाकारातील सृजन विसर्जन केल्याने पॉवर लॉस होत असतो. हे असे सर्व होऊ होऊ नाही म्हणून बेहदच्या मुलांना समजावत आहे. एक तर आपण लवकरात लवकर दुनियेत ज्ञान पोहोचवायचे आहे. दुनियेला ज्ञानदान महादान करा. त्यासाठी मुलांच्या मुलांच्यासाठी काही ना काही नवीन नवीन करतच असतो आपण, ज्ञानदान महादान करण्यासाठी. आता तर तुम्हाला समजलेच असेल की ही प्रोसेस कशी असते. परम शांती. बापूजी आपले खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. यामुळे आम्हाला असे नवनवीन ज्ञानवर्धक व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. बेहदची परम महाशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live.
बेहद की परम Shanti सोचो, बोलो परम Shanti mill जाएगी।
Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।